तुम्ही बजेटिंगचा पन्नास तीस वीस हा रूल ऐकला असेल. हा रूल काय सांगतो तर तुमची पन्नास टक्के इन्कम जी आहे ती नीड्स म्हणजेच दैनंदिन गरजांवर खर्च झाली पाहिजे. यामध्ये तुमचा रोजचा खर्च, घर भाडे, ई एम I, किराणा या गोष्टींचा समावेश होतो. इन्कमचा तीस टक्के भाग जो आहे तो वॉन्ट्सवर खर्च केला पाहिजे, म्हणजे फिरणे म्हणा किंवा बाहेरचं जेवण, कपडे याचा यामध्ये समावेश होतो. दोन्ही मिळून ऐंशी टक्के झाले. आता राहिलेले वीस टक्के इन्कम जे आहे ते आपलं सेव्हिंग असलं पाहिजे. हे पैसे तुम्ही एफ डी मध्ये ठेवू शकता, एस आय पी करू शकता किंवा स्टॉक मार्केटमध्ये गुंतवू शकता. स्टॉक मार्केटमध्ये जर पैसे गुंतवायचे म्हटलं तर तिथे सुद्धा अनेक पर्याय आहेत, परंतु अनेकांना आजकाल शॉर्ट टर्ममध्ये चांगले रिटर्न्स हवे असतात. यामध्ये रिस्क सुद्धा तेवढीच जास्त असते. शॉर्ट टर्ममध्ये कमी रिस्क घेऊन चांगले रिटर्न्स कसे कमवायचे हा प्रश्न तुम्हाला सुद्धा पडत असेल. शॉर्ट टर्म गुंतवणुकीचा हा फंडा मी आज तुम्हाला सोपा करून सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी पैसा पाणीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूयात. शॉर्ट टर्म गुंतवणूक म्हणजे काय तर साधारणतः एक ते तीन वर्षांसाठी केलेल्या गुंतवणुकीला शॉर्ट टर्म गुंतवणूक असं म्हणू शकतात. प्रत्येकाच्या दृष्टिकोनातनं हा कालावधी जो आहे तो वेगवेगळा असू शकतो. या व्हिडिओमध्ये आपण शॉर्ट टर्म गुंतवणूक ही सहा महिने ते बारा महिन्यांची आहे असं समजून चालणार आहोत. शॉर्ट टर्म मध्ये गुंतवणूक कुठे करायची हे सगळं काही तुमच्या रिस्क टेकिंग कॅपॅसिटीवर अवलंबून असतं. रिस्क टेकिंग कॅपॅसिटीनुसार आपण गुंतवणूकदारांच्या चार वेगवेगळ्या कॅटेगरी करणार आहोत. पहिल्या कॅटेगरीमध्ये येतात ते अल्ट्रा अग्रेसिव्ह इन्व्हेस्टर. या गुंतवणूकदारांना वर्षाला पन्नास ते साठ टक्क्यांपेक्षा जास्त रिटर्न कमवायचे असतात. त्यासाठी चाळीस टक्क्यांपर्यंतचे कॅपिटल गमावण्यासाठी ते तयार असतात. अर्थातच त्यांना जास्त रिस्क घेऊन जास्त पैसे कमवायचे असतात. दुसरी कॅटेगरी आहे ती आहे ती अग्रेसिव्ह इन्व्हेस्टर. या प्रकारामध्ये जे गुंतवणूकदार असतात ते जरा कमी रिस्क घेतात. वीस टक्क्यांपर्यंत कॅपिटल गमावण्याची रिस्क ते घेऊ शकतात. एवढी रिस्क घेऊन चाळीस टक्क्यांपेक्षा जास्त रिटर्न कमवण्याचे त्यांचे टार्गेट असते. तिसरा प्रकार आहे तो म्हणजे बॅलन्स्ड इन्व्हेस्टर्स. हे गुंतवणूकदार वर्षाला वीस टक्क्यांपेक्षा जास्त रिटर्न्स कमवण्यासाठी प्रयत्न करतात. त्यासाठी ते आपले दहा टक्के कॅपिटल जे आहे ते गमावण्याची रिस्क घेऊ शकतात. चौथी आणि शेवटची कॅटेगरी आहे ती म्हणजे कन्झर्वेटिव्ह इन्व्हेस्टर्स. या गुंतवणूकदारांना आपल्या कॅपिटलमधला एक रुपया सुद्धा गमवायचा नसतो. म्हणजे हे गुंतवणूकदार अजिबात रिस्क घेण्यासाठी तयार नसतात. आपले कॅपिटल वाचवणे हे त्यांचे मुख्य उद्दिष्ट असते. तर या आहेत गुंतवणूकदारांच्या चार कॅटेगरी. आता तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्ही यापैकी कोणत्या कॅटेगरीमध्ये येता, त्यानुसार तुम्हाला तुमची स्ट्रॅटेजी बनवता येईल. या चारही प्रकारचे गुंतवणूकदार कशा प्रकारची स्ट्रॅटेजी ठेवू शकतात हे आपण एक एक करून आता पाहणार आहोत. परंतु त्यापूर्वी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. तुम्हाला जेवढे जास्त रिटर्न्स हवे आहेत तेवढी जास्त रिस्क तुम्हाला घ्यावीच लागेल. शून्य टक्के रिस्क घेऊन साठ टक्क्यांपेक्षा अधिक रिटर्न्स कसे कमवायचे असा प्रश्न जर तुमच्या मनामध्ये असेल तर ते दोनच मार्गांनी शक्य आहे. एक तर चोरी करायची किंवा लॉटरीचं तिकीट खरेदी करायचं. परंतु Paisapani तुम्हाला ते सजेस्ट करणार नाही. आपल्याला संपत्ती कमवायची आहे आणि चांगल्या मार्गाने कमवायची आहे, त्यामुळेच तुम्ही Paisapaniवर येऊन हा व्हिडिओ पाहता. व्हिडिओला जर तुम्ही लाईक केलं नसेल तर आत्ताच जाऊन लाईक करा. आता आपण एक एक सिनारिओ पाहणार आहोत. पहिल्या सिनारिओमध्ये तुम्ही अल्ट्रा अग्रेसिव्ह इन्व्हेस्टर आहात असं आपण समजणार आहोत. तुम्हाला वर्षाला साठ टक्के रिटर्न्स कमवायचे आहेत, ज्यासाठी तुम्ही चाळीस टक्के कॅपिटलवर रिस्क घेऊ शकता. शॉर्ट टर्ममध्ये एवढे रिटर्न्स कमवायचे असतील तर तुम्हाला नक्कीच हाय व्होलॅटिलिटी स्टॉक्समध्ये गुंतवणूक करावी लागेल. स्मॉल कॅप स्टॉक जे असतात ते तुम्हाला जास्त रिटर्न्स नक्की देतात. पाच हजार कोटी रुपयांपेक्षा कमी मार्केट कॅप असणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्या स्मॉल कॅप कॅटेगरीमध्ये येतात. यामध्ये पेनी स्टॉक सुद्धा येतात. हे स्टॉक शॉर्ट टर्ममध्ये जबरदस्त रिटर्न्स देऊ शकतात, परंतु या स्टॉक्समध्ये हाय व्होलॅटिलिटी असते, त्यामुळे तुम्हाला स्टॉक सिलेक्शन करता येणं खूप गरजेचं आहे. जास्त रिस्क घ्यायची म्हणून कुठल्याही स्टॉकमध्ये गुंतवणूक करण्यात काहीच अर्थ नाही. गुंतवणूकदारांमध्ये एक गैरसमज असतो की फक्त स्मॉल कॅप किंवा मायक्रो कॅप स्टॉक्स जे आहेत ते शॉर्ट टर्ममध्ये चांगले रिटर्न्स देतात. तुम्ही पी एफ सीचं उदाहरण घेऊ शकतात. ही एक लार्ज कॅप कंपनी आहे आणि मागच्या एका वर्षामध्ये या स्टॉकनं जवळपास दोनशे वीस टक्के रिटर्न्स दिलेले आहेत. आर ई सी या कंपनीने मागील एक वर्षामध्ये दोनशे पंच्याऐंशी टक्के, I R F सीने तर जवळपास साडेचारशे टक्के रिटर्न्स दिलेले आहेत. या सगळ्या लार्ज कॅप कंपन्या आहेत. त्यामुळं स्टॉक सिलेक्शन करता आलं तर लार्ज कॅपमधनं सुद्धा तुम्ही मोठे रिटर्न्स कमवू शकता. तुम्हाला जर चांगले स्टॉक पिक करता येत असतील आणि मोठी रिस्क घ्यायची तुमच्यामध्ये ताकद असेल तर तुम्ही रिस्की स्टॉक सिलेक्ट करून मार्केटमध्ये पैसे गुंतवा, नाहीतर ही कॅटेगरी आपली नाही असं समजा. कारण नव्वद टक्के रिटेल गुंतवणूकदारांना अजूनही स्टॉकमध्ये एंट्री आणि एक्झिट कधी घ्यायची हे समजत नाही. त्यामुळं डोळे झाकून मार्केटमध्ये पैसे लावू नका. सावधगिरी बाळगली नाही तर मार्केटमध्ये तुम्ही तुमचा सगळा पैसा गमावू सुद्धा शकता. आता आपण दुसऱ्या सिनारिओकडे येऊयात. समजा तुम्ही अग्रेसिव्ह कॅटेगरीमधले इन्व्हेस्टर आहात. तुम्हाला वर्षाला चाळीस टक्क्यांपर्यंत रिटर्न्स कमवायचे आहेत, ज्यासाठी वीस टक्के कॅपिटल गमावण्याची तुम्ही रिस्क घेण्याची तुमची तयारी आहे. अशा गुंतवणूकदारांसाठी मिड कॅप स्टॉक्स हा उत्तम पर्याय आहे. पाच हजार ते वीस हजार कोटी रुपयांदरम्यान मार्केट कॅपिटल असणाऱ्या कंपन्या मिड कॅप कॅटेगरीमध्ये येतात. या स्टॉक्समध्ये व्होलॅटिलिटी जास्त असते, तसेच त्यांचे ग्रोथ पोटेन्शियल जे आहे ते सुद्धा जास्त असते. त्यामुळं हे स्टॉक्स कमी कालावधीमध्ये जास्त रिटर्न्स देतात. परंतु इथे सुद्धा तुम्हाला स्टॉकचं सिलेक्शन करता येणं गरजेचं आहे. तुम्हाला जर स्वतः स्टॉक सिलेक्शन करता येत नसेल तर ही कॅटेगरी सुद्धा तुमच्यासाठी नाही. पोर्टफोलिओ डायव्हर्सिफाय करण्यासाठी तुम्ही सेक्टोरल किंवा थीमॅटिक mutual fund मध्ये पैसे गुंतवू शकता. थीमॅटिक फंड्स हे काही विशिष्ट सेक्टरवर आपले लक्ष केंद्रित करतात. उदाहरण द्यायचं झालं तर I C I C I Prudential India Opportunities Fund हा एक थीमॅटिक फंड आहे. हे फंड काय करतात तर चार पाच सेक्टर निवडतात आणि त्यातल्या स्टॉक्सवर सर्वाधिक फोकस करतात. कोणते सेक्टर तेजीमध्ये आहे त्यानुसार ते सेक्टरचं वेटेज जे आहे ते बदलत असतात. चांगल्या रॅलीमध्ये असलेल्या सेक्टर्सला पोर्टफोलिओमध्ये सगळ्यात जास्त वेटेज दिलं जातं, त्यामुळे या फंड्समध्ये इतर इक्विटी म्युच्युअल फंडांपेक्षा जास्त रिटर्न सुद्धा मिळतात, त्याबरोबरच रिस्क सुद्धा जास्त असते. पुढची इन्व्हेस्टर कॅटेगरी आहे बॅलन्स्ड इन्व्हेस्टर. यामध्ये तुम्हाला वीस टक्क्यापेक्षा अधिक रिटर्न्स हवे आहेत, दहा टक्के कॅपिटल गमावण्याची तुमची तयारी आहे. अशा वेळी तुम्ही लार्ज कॅप स्टॉकमध्ये तुमचं कॅपिटल गुंतवू शकता. लार्ज कॅप स्टॉक्सचे मार्केट कॅपिटल वीस हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त असते. हे स्टॉक्स निवडताना आपल्याला चांगले ग्रोथ पोटेन्शियल असलेल्या कंपन्या शोधाव्या लागतील. लार्ज कॅप कंपन्या स्टेबल रिटर्न्स नक्की देतात, परंतु हे रिटर्न्स कमी म्हणजेच बारा ते पंधरा टक्क्यांच्या आसपास असतात. मीडियम रिस्कमध्ये तुम्हाला चांगले रिटर्न जर हवे असतील तर मिड कॅप आणि हायब्रिड mutual फंड्स हा सुद्धा एक चांगला पर्याय आहे. हे फंड्स तुम्हाला वीस टक्के किंवा त्याहून अधिक रिटर्न सुद्धा देऊ शकतात. स्टॉक आणि म्युच्युअल फंडचा बॅलन्स जर तुम्हाला जमला तर वर्षाला तुम्ही वीस टक्क्यांपर्यंत रिटर्न्स कमवू शकता, परंतु त्यामध्ये तुम्ही रिस्क देखील घेताय हे अजिबात विसरू नका. आता आपण शेवटची सिनारिओ पाहणार आहोत ज्यामध्ये तुम्ही कॉन्झर्वेटिव्ह इन्व्हेस्टर आहात. यामध्ये तुम्हाला तुमच्या कॅपिटलमधला एक रुपया सुद्धा गमवायचा नाही, मात्र रिटर्न्स जे आहेत ते बँक एफ डी पेक्षा जास्त मिळाले पाहिजे. अशा गुंतवणूकदारांसाठी अनेक पर्याय उपलब्ध असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ब्लू चिप स्टॉकमध्ये गुंतवणूक करू शकता. त्यासाठी तुम्ही निफ्टी फिफ्टी इंडेक्समध्ये जे स्टॉक्स आहेत ते निवडू शकता. ब्लू चिप कंपन्या या वेल एस्टॅब्लिश्ड कंपन्या असतात. या स्टॉक्सची व्होलॅटिलिटी जी असते ती कमी असते, त्यामुळे लॉसेसचे चान्सेस कमी असतात, परंतु यातून तुम्हाला रिटर्न सुद्धा कमी मिळतात. तुम्हाला स्टॉक सिलेक्ट करता येत नसतील तर तुम्ही लार्ज कॅप म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करू शकता. अशा प्रकारे तुम्ही तुमची रिस्क टेकिंग कपॅसिटी किती आहे ती ओळखून शॉर्ट टर्ममध्ये गुंतवणूक करू शकता. शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंटबद्दल तुमची काय स्ट्रॅटेजी आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. बाकी हा कुठलाही गुंतवणुकीचा सल्ला अजिबात नाही. गुंतवणूक करताना तुम्ही स्वतःचा अभ्यास करायचा आहे आणि मगच काय तो निर्णय घ्यायचा आहे. पैसा पाणीनं अनेकदा अनेक स्टॉकचं अनालिसिस केलेलं आहे, त्याची मदत तुम्ही नक्कीच घेऊ शकता. डिस्क्रिप्शनमध्ये त्या प्लेलिस्टची लिंक आम्ही तुम्हाला देत आहोत, एकदा नक्की ती चेक करा. सध्यासाठी आपण इथेच थांबूयात. पाहत रहा Paisapani.